शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात या मार्गाची घोषणा झाल्यापासून कोल्हापूरमध्ये पहिला मोर्चा आम्ही काढला होता आणि त्यानंतर राज्य शासनाने अशी भूमिका घेतली होती की शेतकऱ्यांचा विरोध असेल तर आम्ही करणार नाही. परंतु विधानसभा निवडणूक झाल्यानंतर बहुमत आल्यानंतर राज्य शासनानं भूमिका बदलली आणि आता रेटण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याला आमचा या 12 जिल्ह्यातल्या लोकांचा विरोध आहे. परवा 12 जिल्ह्यातली आठवड्यापूर्वी बैठक कोल्हापूरमध्ये झाली आणि 12 तारखेला 10,000 लोकांचा मोर्चा हा विधान भवनवर घेऊन जायचं नियोजन आम्ही केलेलं आहे. कोल्हापुरातून किमान 4,000 लोक कोल्हापूरमधून या ठिकाणी येतील. कोल्हापूरमध्ये हा रस्ता रद्द झाला असं बोललं जातं, परंतु दुसऱ्या बाजूला सत्तेतलेच एक आमदार हा रस्ता झाला पाहिजे ही भूमिका मांडतायत. त्यामुळं या सगळ्या बाबतीत एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे आणि म्हणून हा मोर्चा आम्ही 12 तारखेला विधान भवनवर घेऊन जातो.
तर निवडणुकीआधी कोल्हापूर जिल्ह्यात हा महामार्ग होणार नाही अशा पद्धतीनं सांगण्यात आलेलं होतं. मात्र परवा नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये थेटपणे सांगितलं की कोल्हापूरमधून सुद्धा हा महामार्ग जाईल आणि बावनकुळे यांनी सुद्धा तशा पद्धतीचं वक्तव्य केलं. काय एकूण?
नाही, मुळात हा विश्वासघात आहे. मग अधिसूचना विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी फक्त मतं घेण्यासाठी कोल्हापूरकरांची काढली का? कोल्हापुरातल्या शेतकऱ्यांना फसवायचं काम सत्तेतल्या लोकांनी त्या ठिकाणी केलं का? असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे की रत्नागिरी नागपूर हा पॅरलल नॅशनल हायवे उपलब्ध आहे. हा असताना या 86,000 कोटीच्या माध्यमातून 27,000 एकर शेतकऱ्यांची जमीन घेऊ नये अशी आमची भूमिका.
सध्याच्या घडीला जर बघितलं तर चार लोकप्रतिनिधी, सत्तेचे चार लोकप्रतिनिधी या सगळ्या महामार्गाला अजून विरोध करतायत. मात्र तरी एक आमदार समर्थनात बैठक घेत आहेत. मग कसं म्हणायचं, विरोधाभास तुम्हाला वाटत आहे?
नाही, विद्यमान सरकारचं धोरण डिवाइड आणि रूल राहिलेला आहे. म्हणजे या राज्यामध्ये एखादा प्रश्न निर्माण झाला, मग मराठा आंदोलनाचा प्रश्न असू दे किंवा संतोष देशमुखच्या हत्येचा या ठिकाणी प्रश्न असू दे, सत्तेतलाच एक गट एक बाजू घेत असतो, जेणेकरून आंदोलन आणि आंदोलनाच्या विरोधातला सगळं काम हे आपल्याकडेच राहिलं पाहिजे. मला वाटतं कदाचित ती भूमिका आहे का कळत नाही, कारण की सत्तेतले विद्यमान 2 मंत्री महोदय, विद्यमान 2 आमदार हा रस्ता होऊ नये म्हणून भूमिका घेतात आणि आज वर्तमानपत्रात आम्ही वाचलं की 2 आमदारांनी याला पाठिंबा दिलेला. माझी विनंती आहे की कुणी पाठिंबा जाहीर केला हे जाहीर करा, लोकांनाही कळेल की आमची जमिनी काढून घेण्यासाठी कोण तत्परतेनं काम करत.
राजेश क्षीरसागर यांनी दावा केला की काही शेतकरी आमच्याकडे आलेले आहेत, त्यांनी आपले नाव फोन नंबर सह सांगितलेलं आहे की आमचा याला विरोध नाही.
तर दर या संदर्भातला वाढतो आणि मात्र विरोधकांना यावरती खोडा घालायचा आहे म्हणून अशा पद्धतीची चुकीची माहिती किंवा
माझी त्यांना विनंती आहे की 100 कोटीचे रस्ते कोल्हापूर शहरात आले होते, त्याच्यावर लक्ष द्यावं. अजून एक 200-400 कोटी आणून कोल्हापूर शहरातले रस्ते दुरुस्त करावेत. या 86,000 कोटीमध्ये अंबाबाईचा मंदिराचा विकास असेल, तुळजा भवानीचा विकास असेल किंवा जी जी मंदिरं या रस्त्यावर जोडली जाणार असं म्हणतात त्याच्यासाठी त्यांनी पैसे खर्च करावेत. मग एक दोन शेतकरी 100 मधला एखादा शेतकरी उभा करायचा आणि त्याला पुढं करायचं, याचा अर्थ राहिलेले सगळे 98% लोकांना मान्य असं नाहीये. हे एक षडयंत्र आहे, एखाद्याला पुढं करायचं. आणि जे आज लोक यामध्ये होय म्हणतायत त्यांनी ऑब्जेक्शन दिलेले आहेत एक वर्षापूर्वी, लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन. ज्यावेळी या हरकती नोंदवायच्या होत्या त्यांची लेखी हरकती आहेत आमच्याकडं की त्यावेळी लोक, मग आता त्यांची भूमिका का बदलली, त्यांच्यावर दबाव आणला का किंवा त्यांना वेगळं काय या ठिकाणी सांगण्यात आलं का, असा प्रश्न आहे.
12 तारखेला मोर्चाची भूमिका दिसते. मोर्चाला परवानगी मिळतील असं वाटतंय का आणि अडवण्याचा प्रयत्न होईल असं वाटत नाही का? तसं झालं तर काय?
लोकशाहीमध्ये मोर्चा काढायला बंदी आहे असं मला आज तरी अजून वाटत नाही. अजून लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली अजून अबाधित आहे असं आम्ही या देशामध्ये राज्यामध्ये मानतो. त्यामुळं बंदी करायचं काय कारण आहे असं मला वाटत नाही.
सत्ताधारी आज म्हणतायत की या सगळ्या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नाहीये असं आज म्हणतायत
सरकार फक्त कोल्हापूरकरांचा विरोध आहे असं वाटतं.
कोण?
सत्ताधारी.
नाही, आता परभणीचा विरोध आहे, नांदेडमध्ये विरोध आहे, लातूरमध्ये विरोध आहे, सांगलीमध्ये विरोध आहे, सोलापूरमध्ये विरोध आहे, हिंगोलीमध्ये विरोध आहे. सगळे लोक प्रत्येक जिल्ह्यातले आलेले आहेत.
पण सरकारचं म्हणणं आहे की कोल्हापूरचा विरोध आहे, त्यामुळे रिअलाइनमेंट करून इस्लामपूर 32 शिराळा कोकणाला जोडण्याचा नवा प्रस्ताव आहे तो समोर येताना पाहायला मिळतोय.
सिंधुदुर्गमध्ये विरोध आहे.
त्याला सुद्धा विरोध असणार आहे का?
नाही, मला हा मुळात विषय कोल्हापूर पुरता नाही. आम्ही ज्यावेळी हे हातात घेतलं त्यावेळी अख्ख्या शक्तीपीठचा विषय हातात घेतलेला, त्यामुळे आम्ही अख्ख्या शक्तीपीठ हा गरजेचा नाही, विरोध म्हणण्यापेक्षा हा गरजेचा नाही. कारण की रत्नागिरी नागपूर पॅरलल हायवे आहे ना, समृद्धी चालू होऊन 2 वर्ष झालं, 500 कोटीचा टोल फक्त समृद्धीमध्ये 2 वर्षात गोळा झालेला आहे. 90 वर्ष लागतील समृद्धीचा पैसे या ठिकाणी मिळाले. मग आहे ते रस्ते तुम्ही जे बांधलेले आहेत त्याचे फायनान्शियल वायबिलिटी कुठली होत नाही. आणि नागपूरमधनं जो गोव्याला जाणार आहे तो विमानानं जाईल ना.
साहेब, नागपूर रत्नागिरी हायवे संदर्भात सोलापूर ते अंकली यासाठी शेतकऱ्यांना 4 पट मोबदला मिळत नाही, पण शक्तीपीठसाठी मात्र 5 पट मोबदला देतो म्हणताय, तर याकडे कसं बघताय?
शक्तीपीठ सारखे असे काही प्रकल्प, समृद्धी सारखे प्रकल्प हे लिनियर प्रकल्प अशा पद्धतीची तरतूद करून त्याला वाटेल ते या ठिकाणी मोजमाप लावायचा असा निर्णय शासनाचा या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे आम्हाला कम्पेन्सेशन या विषयाकडे आम्ही गेलेलोच नाही, कारण की आम्हाला मुळात हे द्यायचंच नाही.
कोल्हापूरकरांचा.
मोर्चा म्हणजे जर काहीतरी लक्षवेधी असतं, त्या जो विधान जो मोर्चा निघाला आहे त्यामध्ये काय लक्षवेधी असतात?
ते 12 तारखेला लक्षात येईल.
1 तारखेपर्यंत तुम्ही सर्व आजी माजी आमदारांचे पाठिंब्याचे पत्र घेणार होता, पाठिंबा आहे किंवा नाही, किती जणांचे आलेले आहेत आणि किती जणांचे?
आता कोल्हापुरातले राजेंद्र यड्रावकर,
मानेंचं आलंय, हसन मुश्रीफनी काय उघडच पाठिंबा दिला.
राजेंद्र यड्रावकरांनी पत्र दिलेलं आहे, अशोक मानेने पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे, मुश्रीफ साहेबांनी ऑलरेडी आधीच सांगितलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांची भूमिका मला वाटते अजूनपर्यंत तरी विरोधातली निश्चितपणे त्या ठिकाणी. कोल्हापूरमध्ये जे जे आहेत त्यांनी किमान आता ज्यांच्या मतदारसंघातून जाते तिथं तरी भूमिका स्पष्ट घेतलेली आहे. आता सांगलीत देखील मला वाटतं सुधीर गाडगीळ परवा स्वतः आंदोलनाच्या ठिकाणी त्या ठिकाणी गेले होते. रोहित पाटलांनी ऑलरेडी पाठिंबा दिलेला आहे. कैलास पाटील आहेत, ओमराजे निंबाळकर खासदार आहेत, यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. अशोक चव्हाणांनी स्वतः तिथं जाऊन पाठिंबा त्या ठिकाणी दिला होता. त्यामुळे सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींनी या गोष्टीला विरोध त्या ठिकाणी आज तरी केलेला आहे. उद्या काय भूमिका आहेत आम्हाला माहित नाही. आणि आमची विनंती आहे की या सगळ्यांनी 12 तारखेच्या मोर्चाला यावं.